मित्रांनो, रेल्वे स्टेशनच्या वर आहे सध्या आणि काल उद्घाटन झाले. आज आहे 18 सप्टेंबर. रेल्वे तिकडे आलेली आहे. चला तुम्हाला दाखवतो. पहिली वेळेस बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हॉर्न ऐकू येत असेल तुम्हाला. आणि बघा खाली लोक, तिकडं लांब आहे गाडी, डोंगरात दिसत आहे. हे बघा, हार असे पडलेले आहेत खाली आणि लोकांची गर्दी बघा. तिकडून गाडी येत आहे समोरून, बरेच लोक आलेले आहेत. बरेच लोक जमलेले आहेत बघायला. आ गए, आ गए, आ गए ना व्हिडिओ में आ गए. नाव कोणीतरी कट केलं इथं नाव. हा पूर्ण डब्बा बघून घ्या आता, असा आहे. <laughs> व्हिडिओ मध्ये आला बघा आता व्हिडिओ मध्ये.
हाय प्रवीण, एक नंबर व्हिडिओ बनवता तुम्ही, एक नंबर. क्या बात आहे.
धन्यवाद धन्यवाद. स्टेशनच्या समोरचं हे बघा वातावरण, ढगाळ वातावरण आहे. पाऊस सकाळी झालेला आहे. गेला आठवडाभर झाला चांगलाच पाऊस चालू आहे. हे असं सगळं ढगाळ वातावरण पावसाचं आणि इकडं ही गाडी उभा आहे.
दुसऱ्या दिवशीची कंडिशन आहे, सगळे हार खाली खाली पडलेले आहेत, त्याला कोणी साफ नाही केलेलं.
सगळ्यात आरामशीर ड्युटी, दोनच टाइम ड्युटी, फक्त सकाळी दुपारी.
मित्रांनो, या बोर्डवर बीडकडे येणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या दाखवलेल्या आहेत. तर सध्या फक्त डेमो गाडीच आहे, डेमो ट्रेन, त्याबद्दलच इथं माहिती सांगितलेली आहे. आणि बाकी इकडं हा दुसरा जो बोर्ड आहे त्याच्यावर बीड ते अहिल्यानगरच्या मध्ये जेवढे स्टेशन आहेत तर ते सांगितलेले आहेत आणि त्याचे दर, त्याचे किती रुपये तिकीट आहे ते दिलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला आता इथं स्टॉप करतो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Railway जाताना पण दाखवतो तुम्हाला ह्यानंतर. तर सबस्क्राईब करून ठेवा, आपण भेटू येणार आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालचा उद्घाटनाचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो व्हिडिओ पण बघा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईल. Okay, thank you for watching. Jai Maharashtra. बऱ्याच लोकांनी गर्दी केलेली, इकडे पण बरेच लोक थांबलेत. रेल्वेमुळे दिसत नव्हते ते. त्या पाठीकडं पण तिकडं लोक आहेत.